नमस्कार, माझं नाव सागर कांबळे. मी बायोप्राईम ॲग्री सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये मधून आज करोली या ठिकाणी आलेलो आहे. आपलं नाव समजू शकेल?
माझं नाव संजय मानसिंग पवार.
Mobile number?
88600 420.
आपली ही कोणती व्हरायटी आहे? सुपर व्हरायटी आहे. या सुपरच्या व्हरायटीला आपण बायोप्राईम ॲग्री सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची कोणकोणती औषधं वापरली होती?
वरदान आणि कोळपीची वापरलेलं. खालून ड्रीपमधून दिलेलं होतं. चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळाला. फुटणे क्रियासुद्धा अतिशय चांगली आहे. एक ड्रीपची लाईन बंद करून एका लाईनला दिलेलं होतं. ती लाईन अतिशय चांगल्या पद्धतीने फुटलेली आहे आणि मालसुद्धा चांगल्या पद्धतीने दिसायला लागला त्यात. आजचा नववा दिवस आहे, तरीसुद्धा माल चांगल्या पद्धतीने दिसतोय. जी लाईन बंद केलेली आहे त्या लाईनला जरा फुटण्याची क्रियासुद्धा दमदार म्हणजे कमकुवतच दिसते आणि गडाची बी साईज अजून काही त्यात दिसत नाही.
तर या ठिकाणी आपण बघू शकतोय, वरदांत व फॉर्टिसी याचा वापर केल्यानंतर एक लाईन ड्रिपची तुम्ही या ठिकाणी दाखवू शकतो मी तुम्हाला की फुटलेली नाही आहे आणि मालसुद्धा तुम्ही थोडंसं कमी ठोसर माल पडलेला आहे आणि ज्या ठिकाणी दिलेला आहे इतर लाईनीवरती त्या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकतोय की मालाची लेवल पण चांगली आहे आणि फुटण्याची क्रियासुद्धा चांगली आहे. तर आपण बायोप्राईम ॲग्री सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे वरदान व फॉर्टिसे याचा वापर केला व त्याचे अतिशय सुंदर रिझल्ट आमच्यापर्यंत पोहोचवलं, याबद्दल मी आपला कंपनीतर्फे सदस्य आभारी आहे. धन्यवाद.